नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा जाड किंवा बारीक कुठलाही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर अर्धी वाटी पिठी साखर, पाव वाटी तूप घेतलेलं आहे. तूप हे वितळवूनच घ्या, म्हणजे मग तुपाचं प्रमाण चुकणार नाही. त्यानंतर एक चमचाभर वेलदोडे पूड घेतलेली आहे आणि इथे मी काळे मनुके घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्यानंतर रवा, पिठी साखर आणि तूप याचं प्रमाण एकाच वाटीने किंवा एकसारख्याच वाटीने मोजून घ्या, कारण साहित्याचं प्रमाण जर का व्यवस्थित असेल तरच आपला पदार्थ अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. चला तर बिना पाकाचे रव्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये हा रवा टाकू आणि हा रवा बारीक करून घेऊया. खूप बारीक रवा करायचा नाही, तर थोडासा रवाळच फिरून घ्यायचा. तर इथे मी रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. खूप बारीक केला नाहीये, तर थोडासा रवाळच ठेवलेला आहे. आता गॅसवर मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढई नेहमी जाडबुडाचीच घ्या, म्हणजे मग रवा अगदी व्यवस्थित भाजला जातो, तो खालून करपत नाही. आता या कढईमध्ये तूप टाकूया. आता तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये हा रवा टाकूया. रवा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि हा रवा छानपैकी भाजून घेऊया. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम बिलकुल मोठी ठेवायची नाही, नाहीतर मग रवा लगेच करपू शकतो. आता एकसारखा उलटण्याने हलवून हा रवा छान गुलाबी रंगावर भाजून घेऊया. एकसारखा असा रवा हलवून घेतल्यामुळे काय होतं, रवा सगळीकडून व्यवस्थित भाजला जातो आणि तो खालून करपत देखील नाही. आता गॅसची फ्लेम मंद ठेवून मंद आचेवर हा रवा छान हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तर आता जवळजवळ सात ते आठ मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता रव्याचा हलकासा रंग सुद्धा बदललेला आहे आणि खूप छान सुगंध येतोय रवा भाजलेल्याचा. रव्याचा हलकासा रंग बदलला आणि छान असा सुगंध सुटला की मग समजून जायचं की रवा आपला छानपैकी भाजलेला आहे. आता यामध्ये हे काळे मनुके टाकूया आणि पुन्हा एकदा थोडंसं हलवून घेऊ.
आता मनुके यामध्ये टाकल्यानंतर साधारण एक मिनिट मी हे हलवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर टाकू. लक्षात ठेवा की मी गॅस बंद केलेला आहे. वेलदोडे पूड पण टाकून घेऊया आणि सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. रवा पिठी साखरेमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे मग साखर विरघळेल आणि हे मिश्रण जे आहे ते थोडंसं ओलसर तयार होईल. तर रव्यामध्ये पिठी साखर मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता यावर झाकून एक दहा ते पंधरा मिनिटे हे मिश्रण असंच ठेवून देऊया, जेणेकरून साखर आणि तूप रव्यामध्ये व्यवस्थित मुरलं जाईल. तर आता दहा मिनिटे झालेली आहेत, कढईवरचं झाकण काढूया. हे मिश्रण थोडंसं हलवून घेऊ आणि हे मिश्रण हलकंसं कोमट असतानाच याचे आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. असं हाताने हे मिश्रण दाबून दाबून लाडू वळवायचे, म्हणजे लाडू अगदी व्यवस्थित बनवून तयार होतात. आणि समजा मिश्रणाचे व्यवस्थित लाडू बांधता येत नसतील तर काय करायचं, हे मिश्रण तुम्ही पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्या, म्हणजे मग लाडू अगदी व्यवस्थित वळवता येतात. तर बघा इथे आपला एक लाडू अगदी छानपैकी बांधून तयार सुद्धा झालेला आहे. अगदी चटकन लाडू वळला गेला, कारण पिठी साखर आणि तुपाचं प्रमाण देखील आपलं अगदी व्यवस्थित आहे. बघा किती मस्त लाडू बनवून तयार झालेला आहे. आता लगेच आणखीन एक लाडू बनवून घेते आणि हे मिश्रण हलकंसं कोमट असतानाच लाडू बनवून घ्या, म्हणजे ते अगदी झटपट बनवून तयार होतात.
हलक्या हाताने हे मिश्रण दाबून दाबून लाडू बनवून घ्यायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित लाडू वळला जातो. हे बघा, हा सुद्धा लाडू अगदी पटकन बनवून तयार झाला. तर आता अशाच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा मी लाडू लगेचच बनवून घेते. हे बघा, हा लाडू सुद्धा आपला अगदी चटकन बनवून तयार झालेला आहे. तर इथे मी सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता लाडू एकदम मस्त तयार झालेले आहेत. हे पहा, पाकाचं टेन्शन न घेता किंवा पाक न बनवताही हे रव्याचे लाडू किती सुंदर तयार झालेत. तर तुम्ही सुद्धा अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने बिना पाकाचे रव्याचे लाडू नक्की बनवून पहा. अगदी झटपट बनवून तयार होतात. तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.